पंधरा ऑगस्ट असल्यामुळे कोण गेलंच नाही. मग दुपारनंतर काय भक्त गेले आणि मग लक्षात आलं की कुणीतरी असं असं ते मूर्तीची विटंबना पूर्ण केली आहे, नंदीची तोडफोड केली आहे. परंतु ही हजारो वर्षापासूनचं मंदिर आहे की हे प- आता तयार झालेलं मंदिर नाही, हजारो वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि त्या नंदीची तोडफोड केली आहे आणि एवढ्या क्रूर पद्धतीनं त्याची नासधूस केली आहे हा की ही सगळ्यांच्या भावना दुखावतील असं कृत्य त्या ठिकाणी दिसून आलं. त्याच्यामुळं या पोलीस प्रशासनाला आम्ही कालच्यापासून एकच सांगतोय की ह्याची छडा व्हायला पाहिजे की कोण केलं हा प्रकार, कोणी केलंय का कुणा सांगण्यावरून केलंय, त्याचा उलगडा ह्या जनतेसमोर, हिंदू समाजासमोर दिसलंच पाहिजे. कारण हे प्रकार म्हणजे एका हिंदूनं केलेलं असं वाटतच नाही आम्हाला की त्याला एकाला करायला लावले असतील आणि त्याचे सूत्रधार कोण आहेत हे आम्हाला माहिती पाहिजे. अणदूर आणि अणदूरच्या परिसरातील जे हिंदूप्रेमी आहेत त्यांचं एकच मागणी आहे की हा प्रकार लवकरात लवकर उघडकीस आला पाहिजे आणि त्याच्यासाठी पोलिसांनी प्रयत्न करून आम्हाला सहकार्य केलं पाहिजे.
यानंतरची भूमिका काय आहे समाजाची?
आता हा तोपर्यंत आम्ही कालच्यापासून निषेध व्यक्त केलाय.
तोपर्यंत गाव बंद राहील कंटिन्यू. तोपर्यंत गाव बंद राहील.
कालपासून अणदूर बंद आहे, आज बंद आहे. अणदूरच्या परिसरातील, उद्याच्या परिसरातील बरेच गाव बंद आहेत.
उद्या बी बंद राहील. अजून बंदच ठेवा, काय गरज नाही. ह्यांच्या बी काटा काढल्याशिवाय पळणार नाही.
आणि ही भावना म्हणजे एकट्या एकट्या याची नाही, एकट्या समाजाची नाही, सगळ्यांची भावना आहे.
बघ, काल मुंडी काढूया काय गोष्ट आहे.
आणि कोणाला न सांगता सगळे निषेध व्यक्त केलेला आहे. बंद हे कोण सांगण्यावरून नाही, सगळ्यांनी व्यवहार बंद ठेवलेत.
देवावर काय बरं अन्याय नाही. माणसाला करा म्हणा की आहे गेला या म्हणा उद्या मैदानात
आणि उद्या अकरा वाजता निवेदन दिलं. उद्या अकरा वाजता आम्ही हवे हवेवर एक तासासाठी रस्ता रोको करणार आहे, ते निषेध व्यक्त करण्यासाठी.
मैदान मोकळा आहे म्हणा अजून.
त्याच्यासाठी पोलीस प्रशासनानं आम्हाला सहकार्य करावं एवढ्यासाठी आम्ही निवेदन द्यासाठी इथं आलो.
धन्यवाद.